आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांच्या भावना.
आमच्याकडं झाडलोटसाठी बायका येतात.
स्वच्छ करायला कोणी येतच नाही.
असा पाहिजे, उगीच आपला आलाय उपयोगाचं नाही.
जे पुढारी आहे त्यात तेवढं लोटायला माणसं जातात.
पाणी येतच नाही, थोडंच अर्धा तास येते पाणी, एकदम बारीक.
म्हणजे आता पूर्वी कसं होतं तसं गडहिंग्लज नाही आहे.
जशी स्वतःची फॅमिलीचं सांभाळताय तशी पूर्ण नगर हे तुमची फॅमिली आहे असं समजून करा.
सडे एकीकडे बारीक असतं, एकीकडे मोठं असतं. काय असतं पाण्याचं?
पाणी 10 फुटावर
चढतच नाही.
की मी असं म्हणेन, पुढच्या 5 वर्षाला ह्या लोकांनी म्हणायचे तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला आम्ही निवडून देतो.
थोडी निवारा ही झोपडपट्टी हटून कुठेतरी स्वतः आपले स्वतःचे पक्के घर व्हावे अशी विनंती.
दफनभूमी पण नाही आम्हाला. आम्ही इकडून दुसऱ्या गावी जातो तिकडे दफन करायला आमचे मेलेल्या लोकांना.
आर चॅनलवर पहा आज मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबरच्या बातमीपत्रकासोबत सायंकाळी 8:30 वाजता. पुनःप्रसारण बुधवारी सकाळी 8:30 आणि दुपारी 2च्या बातमीपत्रकासोबत. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, प्रभाग संवाद या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले 4 दिवस आपण ही मालिका सुरू केलेली आहे. नागरिकांचा याला प्रचंड चांगला प्रतिसाद येत आहे. नागरिक खूप चांगल्या पद्धतीनं आपलं मत मांडत आहेत की भावी नगरसेवक कसा असला पाहिजे, नगराध्यक्षाची भूमिका काय असली पाहिजे. आज आपण आहोत वार्ड क्रमांक 5 मध्ये. जाणून घेऊया वार्ड क्रमांक 5 मधल्या नागरिकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, नेमक्या कोणत्या समस्या आहेत, जाणून घेऊया प्रभाग संवाद म्हणून. नगरपालिकेच्या सध्याच्या निवडणुकीमध्ये भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी म्हणजे प्रॉपर इथं येऊन ऑब्झर्वेशन केलं पाहिजे की म्हणजे रस्त्याची कशी अवस्था आहे. परत थोडंफार इथं म्हणजे इथं थोडंफार पाण्याचे वगैरे थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत थोडे, किंवा साफसफाई वगैरे किंवा घंटागाडी वगैरे एक एकदा म्हणजे येत नाही, तर त्यावर प्रॉपर त्यांनी लक्ष देऊन त्यावर काहीतरी म्हणजे उपाय केला पाहिजे.
तुमच्या प्रभागामध्ये प्रामुख्यानं कोणकोणत्या समस्या आहेत का, आणि जर म्हणजे प्रामुख्यानं कोणत्या समस्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे भावी नगरसेवकांनी?
आमच्याकडं म्हणजे झाडलोटसाठी बायका येत नाही, म्हणजे इथं भरपूर आम्हाला प्रॉब्लेम्स होतात त्या, आणि त्या बाबतीत आम्ही नगरपालिकेला खूप वेळा कळवलेलं पण आहे. किंवा आमची बाजूची जरी जागा असेल तिथं आता थोडंफार डासांचं वगैरे, तर आम्ही त्यांना बोललेलो होतो की थोडंफार तिथं डास मारण्यासाठी औषधं वगैरे मारावी, ह्यासाठी त्यांचे थोडंफार दुर्लक्ष होतात. आणि थोडंफार रस्त्याची कामं थोडीफार म्हणजे आत्ता केले जातात, पण त्यांना खूप पाठी लागून करावं लागतं.
भावी नगरसेवक हा आमच्या सगळ्या मागण्या जरा असतील इथल्या काही लोकांच्या अशा मागण्या आहेत की नाही, त्या तुम्ही आत्तापर्यंत पूर्णच केलेल्या नाही. तिकडे सगळं दुर्लक्षच होतंय. आठवड्यातनं एक दिवस कचरा वेचायला येतात सगळीकडे, स्वच्छ करायला कोणी येतच नाही.
आठवड्यातनं एक वेळ येतात, कधीतरी दिसतात ते.
बर. अच्छा.
त्यानंतर गटारी सगळ्या फुटलेल्या आहेत आता.
बर.
रस्ते कडेपर्यंत झालेले नाही, तिथं पण सगळे खड्डे झालेले आहेत. तर रस्त्याची अवस्था तर दुरावस्था झालेली आहे.
रस्त्याची मागणी तुमची प्रामुख्याने आहे.
प्रामुख्यानं रस्ता नीट झाला पाहिजे आणि वेळेवरती स्वच्छता इथं राखली पाहिजे त्यांनी रस्त्यावरची.
अच्छा. काय वाटते तुम्हाला सध्याच्या निवडणुकीच्या तोंडावर भावी नगरसेवक कसा असावा?
सगळ्या लोकां म्हणजे नगर म्हणजे ह्याच्या नगराच्या समस्या समजावून घेणारा, त्या सोडणारा, सोडवणारा असा पाहिजे. नाही तर उगीच आपला आलाय आणि निवडून उपयोगाचं नाही असं.
नाही. अच्छा.
आणि हा नमस्कार. आमचे आता ही प्रभाग आहे आमचा ठरला, इथे गटारी म्हणा किंवा सगळी कामं करणारा असं आम्हाला नगरसेवक पाहिजे.
बरोबर. पाहिजे. अच्छा. नगराध्यक्ष हा गडहिंग्लज शहराचा असतो, तो कसा असावा असं तुमची अपेक्षा आहे?
माझं मत आहे नगराध्यक्ष म्हणजे सगळं प्रभाग द्यायचे, सगळ्या प्रभागात त्यांचं लक्ष असलं पाहिजे, त्या समस्या काय आहेत त्या प्रभागाच्या बघितल्या पाहिजे, त्या सोडवल्या पाहिजे आणि पुढं येऊन सोडवलं पाहिजे.
बरोबर. अच्छा. अच्छा. बरोबर.
इकडून निवडून जाणारे जे नगरसेवक आहेत ती कामं करतात का नाही त्याच्यावर लक्ष देणे हे त्यांचं काम आहे.
त्यांचं काम म्हणजे त्यांनी ती सगळी यंत्रणा बघितली पाहिजे व नागरिकांना सेवा सुविधा मिळतात का
सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे, बघितली पाहिजे असं माझं मत. त्या बघितल्या पाहिजे.
हे एवढं तुमचं सांगणं.
सांग.
या प्रभागामध्ये बघा, निवडून येईपर्यंत तेवढंच प्रचार लिहितात, सगळं सांगतात, हे करतो ते करतो म्हणून सांगतात. तर सरांनी सांगितले ते बरोबर आहे.
बर.
नगराध्यक्ष सगळ्याच प्रभागाचा विचार करायला पाहिजे. हा, जे पुढारी आहे त्यात तेवढं लोटायला माणसं जातात. त्या बायांना आम्ही म्हटलो आमच्या वार्डात लोटायला इथं नाही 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 काय म्हणतात, नाही नाही तो वार्ड आमच्याकडे नाही.
हां. अच्छा.
मग आम्ही फिरायला जातोय बघतो नाही, तारेची तिथं लोटतात आणि तिकडं लोटतात, मग आमच्याकडे काय लोटायला येत नाही म्हणतोय आम्ही.
बरोबर. बर.
तर नाही नाही तो भाग आमच्याकडे येत नाही, ते तुम्ही नगरपालिकेत कळवा.
बर.
आता आमच्या ते पाठीमागे बिल्डिंगला इमारत होती, 40-50 हजार नुकसान झालं. आमच्या बिल्डिंगवर ते निलगिरीची झाडं पडली, त्यावेळेला तक्रार केलो, गटारीसाठी तक्रार केलो.
बर.
आता एवढ्या तक्रार केल्यानंतर आज गटारची घाण काढली.
त्यानंतर तोपर्यंत
काय इलेक्शन आले ते काढले.
भावी नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय काय?
सर्व प्रभागाचा विचार करावा त्यांनी, सर्वसामान्यांचा विचार करावा, फक्त पुढारी लोकांच्या बरोबर तेवढंच त्यांना हे काम करू नये. सर्वसामान्यांचा विचार करावा, सगळ्यांचीच अडीअडचणी सोडून घ्याव्या. आम्ही काही तक्रार घेऊन गेलो की नाही तर आमच्या अर्जाचा तरी विचार करावा आणि आम्हाला काय अडचणी त्या समजून घेऊन त्यांनी सहकार्य करावं.
बाबा नगरसेवक कसा असला पाहिजे, काय पात्रता असली पाहिजे?
नगरसेवक हा, मग आपल्या वार्डात जे नगरसेवक निवडून येतील ते म्हणजे सगळं व्यवस्थित आम्ही म्हणजे कुठलं पण सांगितलं पाण्याचं किंवा म्हणजे कुठल्याही कोपरा वगैरे घाण असेल तर सांगितलं तर त्यांनी व्यवस्थित काम करावं असं आम्हाला वाटतं.
अच्छा. कोणकोणती कामं केली पाहिजेत प्रामुख्यानं, ज्याला महत्व जास्त दिलं पाहिजे?
पाण्याचा एक प्रॉब्लेम असतोय, गटरीचा प्रॉब्लेम असतोय, परत आजूबाजूला सगळे म्हणजे कामगार एकदा येत नाहीत, मग ती सगळी घाण तशीच असते.
अच्छा,
ते पण स्वच्छतेकडे त्यांनी लक्ष द्यावं त्यांच्या कामगारांनी.
तुमच्या प्रभागात प्रामुख्यानं कोणत्या जास्त समस्या जाणवतात की ज्या सोडवल्या पाहिजे?
पाण्याचं पाणी येतच नाही, थोडंच अर्धा तास येते पाणी, एकदम बारीक येते, फक्त पाण्याचाच प्रॉब्लेम.
काय होते पाण्याचं? अच्छा, पाण्याचाच तेवढा फक्त तुमच्या इथं प्रश्न आहे.
होय, आमच्या इकडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हे गडहिंग्लजच्या ह्याच्याकडे जर लक्ष द्यावं, दुर्लक्ष होत आहे ते. आता पूर्वी कसं होतं तसं गडहिंग्लज नाही आहे आता.
अच्छा, म्हणजे काय झालं नेमकं?
त्यासाठी आता नेमकं म्हणजे स्वच्छता नाही सगळीकडं, म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी दुर्लक्षच आहे.
अच्छा, दुर्लक्ष.
गटारी म्हणा, सगळं काही स्वच्छ काढणं, कचरा वगैरे काढणं, हे काय दुर्लक्ष आहे.
अच्छा
आता त्याच्या आधी किती वर्षापूर्वी किती चांगलं होतं, आता काय तेवढं राहिलेलं नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे
आता भावी असा नगरसेवक चांगला असावा असं आम्हाला
वाटतं. नगराध्यक्षांच्या बद्दलच काय अपेक्षा आहे?
नगराध्यक्षाच्या बद्दलच हे लक्ष द्यावं त्यांनी, द्यावं पाहिजे लक्ष.
अच्छा, नगराध्यक्ष त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही काय सांगाल की बाबा?
मी एकच सांगते, जशी स्वतःची फॅमिलीचं सांभाळताय तशी पूर्ण नगर हे तुमची फॅमिली आहे असं समजून करा.
हा, म्हणजे कारण तुम्ही विश्वासानं त्यांना नगरपालिकेत पाठवलेलं, तर ते बरोबर
दिलेलं असतंय, हा विश्वासानं दिलेलं असतंय, ते तुम्ही तुमची फॅमिली असं समजून तुम्ही ह्याच्याकडे लक्ष द्यावं पाहिजे, एवढंच.
लक्ष दिलं पाहिजे, एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी म्हणायचं.
हो.
तुम्हाला काय सांगू इच्छिता तुम्ही?
मलाही वाटतंय की नगरसेवक हा आमच्या संपूर्ण आमच्या या कुटुंबासारखं, तो स्वतःचं कुटुंब कसं सांभाळतो तसं आमच्याकडेही लक्ष द्यावं.
हा,
अच्छा,
आणि इथल्यांशी आता सकाळी येतो, सकाळी कचरा घेऊन जातो. का आता काय आम्ही प्रत्येक वेळी कचरा येणार म्हणून दारातच येतो काय? आम्ही दारासमोर ठेवतो, ठेवलं तरी ते डबे जे असतात ना कुठे पण वाटेल तसे टाकून जातात.
नाही, बरोबर ठेवतो, बरोबर. अच्छा, दारात, बरोबर.
आम्ही म्हणत नाही की आमच्या दारात घरात ठेव, पण ज्या जाग्याला आम्ही ठेवले त्या जाग्याला तुम्ही व्यवस्थित ठेवा ना.
अच्छा, ठेवले
कुठेही फेकतात, मग गाड्या येतात, काही येतात, त्याच्या खाली ते जात आहे आणि हा फुटतात, असंही होतं.
जात म्हणजे फुटतात.
दुसरं गटरी स्वच्छ, हे आम्ही स्वतः स्वच्छ करतो.
अच्छा
कोपऱ्या कोपऱ्याला येऊन स्वच्छता तरी काहीही नसते, गटारीचा दुर्गंध खूप येतो.
अच्छा अच्छा,
हेच आम्हाला त्यामुळे ह्याच्याकडे सगळं त्यांनी लक्ष द्यावं, या लक्ष द्यावं.
ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे.
हा, आणि पाण्याची समस्या आहे मेन म्हणजे पाण्याची.
मला अजून एक तुम्हाला पाण्याची, बरं, म्हणजे काय आहे समस्या?
पाणी 3:30 हे मी टाईम ठेवले, 3:30ला तर कधीच येत नाही.
अच्छा,
कधी कधी आलं तर 8 दिवस येतं रेग्युलर.
बरोबर.
रात्री 8-9 प्रत्येकानं असं का रात्री एक एकदा 10ला पाणी, ही काय हा कधी 9:30, ही टाईम आहे का पाण्याची?
रात्री 10 वाजता, बर, म्हणजे पाण्याची वाटच बघत बसायचं,
आम्ही पाण्याची वाट बघत बसतात, कुठेही बाहेर कुठेही
कुठं जायचं नाही,
कुठं बाहेर कुठं जायचं,
जायला मिळत नाही
काय काम आहे
प्रत्येकात
हा,
जायचं.
आलाय.
काही टाईमच नाही पाण्याची.
अच्छा,
आणि 8 दिवसात कधी पण येतंय पाणी. पाण्याची हे खूप टाइम करा तुम्ही.
म्हणजे एक फिक्स पाण्याची टायमिंग असतं.
आणि फिक्स म्हणजे एक सोडा, एकीकडे बारीक असतं, एकीकडे मोठं असतं, काय असं पाण्याचं फारच
अच्छा अच्छा,
पाणी 10 वर चढतच.
चढतच नाही. आता इथल्या इथं चढतंय आणि आमचं चढत नाही पाणी, म्हणजे पाण्याचा फोर्सच नाही हो. जरा जास्त पाण्याची आणि कचऱ्याचं आणि स्वच्छता नाही.
पाण्याची समस्या तुम्हाला जास्त जाणवते. म्हणजे ह्या बेसिक, मला काय म्हणायचं, बेसिक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला नागरिकांना आपल्याला पाहिजे आहेत
हो हो,
पाय
आणि त्याच्याकडे नगरसेवकाने लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष द्या.
लक्ष द्यावं. खुर्ची बलाने आपण भलं झालं, समस्या दूर झाल्या.
सेम मेन म्हणजे पाण्यासाठीच आमची अडचण आहे.
बाकी
पाणी कामगार व्यवस्थित येतच नाही.
पाणी येत नाही.
3चं पाणी यायचं टायमिंग 8 वाजता, 8 पर्यंत वाटत बघत बसायची सगळं.
मग नंतर जेवण करायचं.
होय होय, 8 नंतर का.
होय ना, रात्री 12ला जेवायचं.
आणि गटरी अशा वास मारतात हो.
होय, काय स्वच्छता नाहीच आहे.
आम्ही त्याच्यावर दगड टाकतो, हे करतो, खूपच त्रास होतो.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
होय.
त्यावेळेला तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी वेगाने येतं.
बर
आता खालच्या मजल्यावर देखील पाणी वेगाने येत नाही, त्यामुळे पाणी पुरेसं येत नाही.
बर. म्हणजे पाणी आता वेगच नाही आहे पाण्याला.
पाण्याचं आता वेगच नाही, वेगच नाही. आणि ते आता काही सगळ्या महिलांनी सांगितलं तुम्हाला की केव्हाही येते, म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत वाट बघत बसायचं.
अच्छा, वाट बघत बसावं लागतं.
त्याच्यावर ठराविक वेळ ठेवा, मग किती सोडणार आणि किती वेळ सोडणार पाणी ह्याचंही काहीतरी नियोजन पाहिजे.
बरोबर. नियोजन पाहिजे, नियोजन पाहिजे.
आणि दुसरी म्हणजे गटारा ही आता दिसेना झाले, इतकं झाडं झुडपं वाढलेली आहेत, गटार तर स्वच्छ केलेली नाहीच आहेत, पण ती गटारं आहेत की नाही हे देखील त्या झाडाझुडपांना दिसत नाही, अशी अवस्था आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यामुळे डासांचं साम्राज्य सुरू आहे.
साम्राज्य सुरू आहे सर. म्हणजे स्वच्छता सगळ्यात राखली पाहिजे.
स्वच्छता राखली पाहिजे.
जी गडहिंग्लजची ओळख आहे ती पुन्हा आपल्याला निर्माण करावी लागेल. सर, तुम्हाला काय सांगावं असं वाटतं की बाबा
आदर्श नगरसेवक कसा असावा?
हा
आदर्श आपल्या घरचं कधी मुलांचं शिक्षण, त्यांची स्वच्छता, कपडे, त्यांना वेळोवेळी जे लागतं ते सगळं आपण देत असतो. तसं त्यांनी इथं बाबा किमान महिन्यातला तुला 2 वेळा तरी व्हिजिट करा आणि समस्या त्यांच्या जाणून घ्या की त्याच्यावर तुम्हाला करता येईल.
बरोबर, काय काय करा,
हे आमच्याकडे ते भेटायला तर जाऊ दे, आम्हाला भेटायला नको त्यांनी.
हा
कधीतरी एखादा मयत घडलं तर आपल्या हात त्यांना बाबा गाडीची व्यवस्था पाहिजे का, त्यांना कोण नेण्यासाठी तुमच्याकडे लोक आहेत का, हॉस्पिटलचं मी फोन करून घेऊन मागून घेतो, हे त्यांना जाणीव नसते. आत्ता आरडाओरडा करून इलेक्शन जिंकेपर्यंत मागो असतात आमच्या, नंतर एकदा गायब झाले की ते आपल्या राज्यात आणि आमच्या राज्यात आम्ही का आम्हाला काय बदललेलं नाही राज्य, आम्ही इथं घरच घेतलं ना 5 वर्ष, पण तसं नको ना.
बरोबर,
परंतु तुम्ही किमान बाबा इथं गटर स्वच्छतेवेळी नगरसेवक बरोबर असायला पाहिजे.
असं
हे लोक काय करतात, सही फक्त घ्यायला नको. आम्ही स्वच्छता वार्ड करून वार्ड क्रमांक 6 करून आलो, अरे पण तो कुठं गेलं ते?
बरोबर करा. अच्छा, बरोबर.
फिजिकली तुम्ही हजर कोणच राहत नाही, कधीच नाही.
अच्छा,
नगरसेवक हा जर सकाळी त्यांचे कर्मचारी साफसफाईला येतात तर त्यांनी कुठेतरी व्हिजिट करा ना.
एखादी वन नजर टाकली पाहिजे, राऊंड मारला,
आणि त्यांना त्यांच्यावर अशी दहशत असते की आम्ही तर स्वच्छता केली नाही तर आमच्याबद्दल तिकडे मुख्याधिकारी तक्रार होईल, आम्हाला पनिशमेंट काहीतरी देतील किंवा पगार काहीतरी कमी करतील, दंड करतील, ह्याची भीती काही नसते त्यांना.
तक्रार
ते त्यांच्या कामगार लोक देखील लोकांचं ऐकतात असं नाहीच आहे.
नाही, बरोबर.
ते तिथं बसतात, त्यांना ऑर्डर ठेवतात की ह्या रोडला तुम्ही या सफाई करून या, हा, परंतु ते तिथं पोचलेत का, काम काय करताय, त्यांचा युनिटचा तो मुकादम बरोबर आहे का, साहेब पाहिजे ना वाटलं तर स्वच्छता ठीक आहे, मी म्हणतो आज स्वच्छता करून गेलो त्याच्याबरोबर येऊ नका, नंतर येऊन बोल.
अच्छा, पोहोचली. अच्छा, बरोबर. हा, म्हणजे किमान एक नजर टाकणं गरजेचं आहे.
हो, आता लाईटची व्यवस्था, लाईट कधी पण गायब, लोकांना कधी पण अंधारात बसायचं, बरोबर आहे ना?
अच्छा,
असं तुम्ही त्या स्टाफकडनं काम करून घ्या पाहिजे. तुम्ही फक्त निवडणूक येईपर्यंत शिक्का मारा आमच्यावर म्हणून सांगायला तेवढा आला, चहापान वगैरे केला आणि गेला नाही. 5 वर्षानंतर तोंड दाखवायचं
म्हणजे नगरसेवकाचं सुद्धा मूल्यमापन होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, अगदी 100% 100% खरं आहे.
गरजेचं आहे.
मी निवडून येईपर्यंत 100 वेळा आलो, पाया पडलो, गुलाल उधळला, सगळं झालं. पुढचं 5 वर्षात तुमचं वर्तन कसं की मी असं म्हणेन पुढच्या 5 वर्षाला ह्या लोकांनी म्हणायचे तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला आम्ही निवडून देतो,
बरं, आम्ही जोडून देतो असं असं अशा पद्धतीची कामं ते पाहिजे.
असं पाहिजे. तर तुमचं ते सार्वजनिक काम आपण समजू की नगरसेवक आम्ही मत दिलं आणि ह्या 5 वर्षात खूप चांगलं काम केलं. आणि असा कोण एक तरी आहे का नगरसेवक सांगा की पुढच्या वेळी तुमच्या इथे शेजारी नगरसेवक आहेत, त्यांना आम्ही किती जण ओळखतो?
अच्छा,
आता लोक इथं भाडेकरू भरपूर आले, नाही नाही माहिती त्यांना काय देणं घेणं काय ना, बाबा ते घरपाळा भरतात ना लाईट भाडं स्वतःच भरतात, त्यांचं ते ठरलेलं असतं, ते जातात भरतात.
बरोबर.
मग नगरसेवक हा प्रत्येक हुंबऱ्याला एकदा तरी विचारलं पाहिजे तुमच्या ह्या महिन्यात समस्या का होत्या.
काय बरोबर.
मग आपण त्याला न विचारता मत देऊ की हो, पैसे द्यायची गरज लागणार नाही कोणालाच, कशाला पाहिजे पैसे देऊन मत द्यायचे.
मांजर मरून पडलं, नंतर घूस मरून पडली, तर एवढा वास होता, एवढा आम्हाला सहन होईना. शेवटी आमच्या साहेबांनी नेऊन तिकडं टाकून आले. कळवलं तरी कोण हू येतो म्हणतात. तो कचरावाला गाडीवाला, त्याला मी सांगितलं तुम्ही जरा बघा आणि सांगा, हू म्हटले. ते वास मारून आम्हाला त्रास व्हायला शेवटी आमच्यात जाऊन साहेबांनी टाकून आले तिकडं.
अच्छा, म्हणजे तक्रारीची दखल घेतली पाहिजे.
असं चालतं काय? सांगितलं तुम्ही त्याची दखल घेतली पाहिजे, घेतली पाहिजे ना. आणि मग डास आहे, डेंग्यू आहे म्हणून आमच्या इथे येतात, पाणी भरलेलं ओतून टाकतात. आम्हालाही तेवढी काळजी आहे, आम्ही ते काढतो वरच्यावर, कुंड्या साफ करतोय. ते आले 2-3, आमच्यात काय मिळालं नाही, पण आमची स्वच्छता आम्ही करतो, तसं तुम्ही बाहेरची स्वच्छता तुम्ही केली पाहिजे.
बरोबर, तुम्ही केली पाहिजे. नागरिक म्हणून या निवडणुकीमध्ये काय अपेक्षा आहेत की बाबा तुमच्या अशा समस्या आहेत आणि त्या सुटाव्यात असं तुम्हाला वाटतं?
आमची वैयक्तिक तर सर कुठंतरी निवारा, ही झोपडपट्टी हटून कुठेतरी स्वतः आपले स्वतःचे पक्के घरं व्हावे अशी विनंती आहे. कारण का आमची एक पिढी गेली, आमची दुसरी तिसरी पिढी इथं अशी झोपडपट्टीमध्येच दिवस काढतात.
बर, किती वर्ष झाले तुम्हाला आता?
आता ह्या झोपडपट्टीमध्ये तर 45-50 वर्ष झाली असतील, कारण माझा जन्म झाला इथं.
या इथंच जन्म तुमचा?
हा, मी आता म्हातारा झालो इथं.
अच्छा, काय तुमच्या अपेक्षा आहेत की बाबा कोणत्या समस्या आहेत की ज्या ह्या समस्या सुटल्या पाहिजे?
आम्ही इकडं 60-70 वर्ष राहायला लागले. झोपडे पाणी येते घरात सगळं, चिक्की चढ होते और जगह नहीं है लोगों के रहने के लिए मराठी.
बर, अच्छा,
जागा नाही आम्हाला राहायला, घरं पाहिजेत आम्हाला. मुलं शाळेला जाते, आजूबाजू शाळेला पण पाहिजे. दफनभूमी पण नाही आम्हाला.
अच्छा.
आम्ही इकडून दुसऱ्या गावी जाते तिकडून दफन करायला आमचे मेलेल्या लोकांना.
बर.
हा, आम्हाला काही जागा नाही इकडे तर राहायला लागले. जेवढं आहे असं दिसते. आणि पावसाळ्यात येऊन एक वेळा बघायचं इकडे कसं राहते आणि चिकड येते, पाणी घरात पाणी एकदम पाणी पण सुटते. आम्ही बाकीतनं पाणी काढून घराबाहेर बाहेर टाकते सगळं.